नमस्कार, मी निवेदिका साक्षी वाघमारे Jan Abhiyan News चॅनलच्या कावड महोत्सवामध्ये आपले सहर्ष स्वागत करते. आज आपल्या सोबत आहेत मुलाखतीसाठी डाबकी रोड कावडचे सदस्य योगेश दादा गोतमारे आपल्या सोबत आहेत. Jan Abhiyan News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करते.
धन्यवाद.
आज आपण दादांना त्यांच्या कावडबद्दल, त्यांच्या कावडचा प्रवासबद्दल आपण विचारणार आहोत आणि त्यांच्या कावडच्या नियोजनाबद्दल त्यांना विचारणार आहोत. तर सर्वप्रथम दादा, माझा प्रश्न असा आहे की कावड यात्रा आयोजन समितीचं मुख्य उद्दिष्ट काय आहे?
कावडचा मुख्य उद्देश जो आहे तो संपूर्ण परिसरामधील जे युवक आहेत, आपल्या धर्मासाठी कामं करणारे आहेत, अशा सर्वांना एकत्रित घेऊन साधारणतः 52 मंडळांचे जे युवक आहेत, त्यांचे कार्यकारिणी आहेत, त्या सर्व आमच्या सोबत घेऊन त्यांना एक एकोप्याचा एक संदेश या शहरासाठी द्यायचा आणि मोठा उत्सव साजरा करायचा हा एक मूळ उद्देश आहे.
खूप छान दादा. आणि अकोल्यातून आपली ही कावड खूप भव्य दिव्य असते, तर आपण याचं नियोजन कसं करता?
गेल्या 27 वर्षापासून आम्ही हा उत्सव साजरा करतो. यामध्ये आमची जी मुख्य भूमिका जी आहे ते संदीप भाऊ पवार जे आमचे अध्यक्ष आहेत, यांच्या नेतृत्वामध्ये आमचे सर्व मंडळ जे आहे ते एकत्रित येऊन आम्ही हे काम करत असतो. याच्यामध्ये नियोजनाचा जर भाग पाहिला तर आमच्या कावडची लांबी साधारणतः 180 फुटाची आहे. साधारणतः ते 180 फुटाची कावड आहे. तिची विड्थ जी आहे म्हणजे रुंदी ते 16 फूट आहे. याला बांधायला, याला स्ट्रक्चर उभं करायला म्हणजे मोठ्या प्रमाणात आम्हाला लाकडं लागतात. त्याचबरोबर नियोजनसुद्धा त्याचं वेगळं असतं, त्याला दोरीने बांधावं लागतं, त्याच्यानंतर नटबोल्ट्स असतात. ह्या सर्व करत असताना एक कारागीरसुद्धा त्याच्यासाठी आमच्याकडे असतात, ते सुद्धा त्याच्यामध्ये कामं करत असतात. त्याचबरोबर यांचे भरणे जे असतात, त्या भरण्यामध्ये साधारणतः 10, 11, 7 आणि 5 असे वेगवेगळ्या प्रकारचे गुच्छ तयार केलेले असतात. एकत्रित बांधून ते गुच्छ या कावडला बांधले जातात. याच्यासोबत टेकणी म्हणून हा एक महत्त्वाचा विषय असतो. त्या आपण जेव्हा कावड घेऊन निघतो तर ती कुठेतरी रस्त्याला लागू नये, जमिनीवर आम्ही ठेवत नसतो. कावडमध्ये एक प्रथा आहे की ती खाली टेकली नाही पाहिजे. त्याच्यासाठी एवढ्या मोठ्या भव्य कावडला उचलायला, उभं करायला टेकण्यासुद्धा लागतात. त्यासुद्धा वजनदार असतात. साधारणतः 50 ते 70 किलोची एक टेकणी असते. या कावडमध्ये ज्या साधी खाली कावड जी असते, ज्याच्यात फक्त भरणे आणि बल्ल्यांचं वजन जर पकडलं तर हे उचलायला 400 ते 500 मुलं लागतात. आणि त्याच्यानंतर भरल्यानंतर सातत्यानं ते चेंज होत राहतात. अशी ही मोठी यंत्रणा असते. या कावडसोबत आम्हाला जे न्यायचं असते तर ही कावड उभी करत असतानापासून उभ्या झाल्यानंतर हिची आपल्या परंपरेनुसार तिची स्थानावर पूजन होते. त्याच्यानंतर हिला पूर्ण डाबकी रोडवर आणून पोलीस स्टेशन जे आहे आंबेडकर मैदान तिथे ते तिला पूर्ण विभागित केल्या जाते. ते एका ट्रॅक्टरमध्ये लोड करून ते पूर्ण गांधीग्रामला पाठवण्यात येते. तिथं गेल्यानंतर साधारणतः 200 ते 300 मुलं हे त्यांच्यासोबतच असतात. ते जाऊन तिथे पूर्ण स्ट्रक्चर उभे करतात. पूर्ण जसं तसं जसं इथे असते तसं पूर्ण स्ट्रक्चर आणि त्याला ॲडिशनल ज्या बल्ल्या असतात त्या पूर्ण बांधून ती कावड अखंड कावड तयार होऊन जाते. आणि तिला तिथं भरून जे गडे येतात मुलांचे ते गड त्याला बांधले जातात. आम्ही डाबकी रोडवरून निघत असताना आम्हाला ट्रकची व्यवस्था असते. आमच्याकडे ट्रक असतात, ट्रॅक्टर्स असतात. साधारणतः ट्रॅक्टर 10 ते 11 ट्रॅक्टर असतात आणि 7 ते 8 मोठे ट्रक असतात, ज्याच्यामधून हे मुलं जे आहेत, जे आमच्यासोबत का शिवभक्त जे ते जातात तिथे बसून आणि तिथून मग कंटिन्यू पायी पायी त्या कावडसोबत येतात. यांच्यासाठी आम्हाला पूर्ण व्यवस्थेमध्ये राहावं लागतं. जसं त्यांचं जेवण आहे, त्यांचा नाश्ता आहे, त्यांना लागणारी ॲम्ब्युलन्स व्यवस्था आहे. याच्यामध्ये आमच्याकडे त्या लोकांना जेवणासाठी समजा साधा 2 वेळेचं आम्ही जेवण तयार करत असतो. त्याच्या जे सकाळी जातात त्यांच्यासाठी वेगळं जेवण जाते, जे कावड बांधायसाठी जातात 200-300 मुलं, आणि नंतरचे जे आहेत तर ते रात्रीला एक जेवण होतं आमचं उगव्यामध्ये आणि एक जेवण अकोल्यामध्ये आपल्या अकोट फाईलमध्ये होतं. असं आमच्या 2 जेवणाची व्यवस्था असते त्याच्यासोबत. त्याचबरोबर कावडवर आमची भव्य मूर्ती असते. दरवर्षी त्याच्यात चेंज होत असतात, असते भगवान शिवशंकराचीच, पण दरवर्षी आम्ही ते चेंज करतो. तिची उंची 14 फुटाची उंची असते, ते पूर्ण पूर्ण याच्यावर बांधल्या जाते. ह्या सगळ्या यंत्रणेमध्ये आम्हाला अनेक लोकांचं सहकार्य मिळतं. तर ह्याच्यात जसे डॉक्टर्स आहेत, फोटोग्राफर्स आहेत, आमच्या भागात असणारे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, सगळ्या क्षेत्रातले इवन शिक्षकसुद्धा आम्हाला आमच्यासोबत असतात. या कावडमध्ये म्हणजे जसं आता आमच्या वैयक्तिक जे आहे तर त्याची फोटोग्राफी करायसाठी आमचे उमेश भाऊ आहेत चाळसे, राजेश भाऊ पिंपळे आहेत, गोपाल वाघ म्हणून आहेत. या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला तिथे स्थानिक आमच्यासाठी असते. ते जे आम्ही फोटोग्राफी, आमची जी व्हिडिओग्राफी असते त्याच्यात ते सहकार्य करतात. त्याचबद्दल जसे डॉक्टर्स आहेत, आमच्या जुने शहरातले अनेक नामवंत डॉक्टर्स हे आमच्यासाठी तयार असतात. आमच्या कावडसोबत स्वतःचे जनरेटर्स असतात. त्याच्यानंतर आमचे 2 टँकर्स असतात पाण्याचे, जे बोळ पाणी आपलं जे नळाचं असतं ते फिल्टर्ड पाणी आम्ही त्यात भरून घेऊन जातो पिण्यासाठी. तर ते सुद्धा त्याच्यावर सुद्धा जनरेटरची 2 व्यवस्था असते. या कावडची लांबी जास्त असल्यामुळे त्याच्यावर स्टेज ठेवलेले असतात 2, की त्याच्यावरही जनरेटर आणि लाईटची व्यवस्था असते. त्याचबरोबर कावडला आकर्षक दिसण्यासाठी जे समोरून लाईटिंग्ज वगैरे असतात त्यासुद्धा आमच्या स्वतःच्या योजनेतूनच असतात. त्याचबरोबर याच्यासोबत आणखीन आमचं या जे सोबत असतात शिवभक्त यांना काही इजा झाली तर आमची काहीतरी व्यवस्था म्हणून आमची स्वतःची ॲम्ब्युलन्स असते, आमच्यासोबत डॉक्टर्स असतात. त्याचबरोबर आमच्या भागातले जे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्या माध्यमातून जे औषध वगैरे जे देतात किंवा टेम्पररी जे प्रारंभिक ट्रीटमेंट जी आहे ती आमच्यासोबत पूर्ण असते.
दादांच्या या प्रश्नातून आपल्याला त्या कावडचं पूर्णच नियोजन आणि ती कावड पूर्णच समजलेली आहे. तर आम्ही नक्कीच या शेवटच्या श्रावण सोमवारी ही कावड बघण्यासाठी आतुर झालेलो आहोत दादा. तर माझा पुढील प्रश्न असा आहे की डाबकी रोड वासी याचा अर्थ आणि हे नाव कुठून सुचलंय तुम्हाला?
याचा जे डाबकी रोड वासी याचा अर्थ असा होतो की डाबकी रोडला वास करणारा निवासी असलेला, डाबकी रोडचा वासी असलेला, म्हणजे डाबकी रोडला निवासी असलेले जे लोक आहेत ते एकत्रित आल्यानंतर सगळ्यांना आपापल्या मंडळाचे नाव न ठेवता आम्ही या भागातले सगळे राहणारे आहोत म्हणून वासी म्हणजे राहणारा, डाबकी रोड, डाबकी रोड वासी जो शब्द आहे तो आम्ही नाव ठेवलेला आहे. हे कोणाची नसून हे सर्व डाबकी रोड वासियांची आहे म्हणून त्या मंडळाला नाव जे आहे ते डाबकी रोड वासी आम्ही असं केलेलं आहे. याचा ट्रेड इतका झाला की शहरातल्या अनेक भागांमध्ये आम्ही तर 27 वर्षाआधीच नाव ठेवून दिलं होतं डाबकी रोड वासी म्हणून, पण आता शहरामध्ये असा ट्रेड आला की ज्या ज्या भागामधले मुलं कावड वगैरे काढतात तर ते त्या त्या भागाला नाव लावून त्या त्या भागाचं वासी म्हणून ते आता ते नाव ट्रेड झालेलं आहे. या नावाला आमचे जे अध्यक्ष आहेत संदीप पवार यांनाच पूर्ण श्रेय जाते की म्हणे ह्या जेव्हा आम्ही बसलो होतो किंवा आपण इतकी भव्य कावड काढत आहोत याला नाव काय, कारण की आमचं मित्रमंडळ आहे आदर्श मित्रमंडळ, हे एकच मित्रमंडळ होतं, पण हे सगळे आल्यानंतर त्यांच्या संकल्पनेतून या नावाला हे जे नाव आलेलं आहे हे मूळ संकल्पना त्यांची आहे की बा आपण सगळे इथे राहतो, या भागाचे वासी आहोत म्हणून आपल्या कावडचं नाव डाबकी रोड वासी राहील आज, म्हणून त्या कावडला आम्ही डाबकी रोड वासी म्हणून असं नाव ठेवलेलं आहे. आणि आमचा उद्देश आहे की बा डाबकी रोडच नाही तर सर्व भागातले आमचे जे लोक आहेत ते त्याच्यात सहभागी झाले पाहिजेत आणि तो मूळ उद्देश जो होता आमचा तो त्यात सफल झालेला आहे.
खूप छान दादा. आणि माझा पुढील प्रश्न असा आहे की या यात्रेच्या यशासाठी तुम्ही काय महत्त्वाचे टप्पे उचलताय?
आता ही यात्रा यशस्वी होण्यासाठी साधारणतः याची मेहनत जी आहे ती आम्हाला गेल्या एक महिन्या आधीपासूनच आम्ही याच्यात लागलेलो आहोत. याच्यामध्ये जसे आमचे गडे आहेत ते, त्याच्यानंतर आमचे टी शर्ट्स आहेत, त्याच्यानंतर आमची जे कावडला लागणारे भोजन आहे, या सर्व व्यवस्था आम्हाला आधीपासून करावं लागतात. आमच्या कावडसोबत वॉकी टॉकीसुद्धा असतात. स्वयं आमची जे याच्या रचना आहे त्याच्यामध्ये ते पण असतात. आमचे व्हॉलेंटियर्स जे आहेत 8 ते 10 लोकांकडे वॉकी टॉकीज असतात, त्यासुद्धा आम्हाला वेळेवर अरेंज नको करायला म्हणून आम्ही आधीच त्याची अरेंजमेंट करतो. त्याचबरोबर आता सध्या जर पाहाल तर आज महिन्याभराआधीपासून सगळं स्ट्रक्चर तयार करायची जे यंत्रणा असते, जी आमची तयारी असते, ती आता तुम्हाला या 3-4 दिवसातच दिसेल. कारण की कसं असते, आधीपासून सगळ्या गोष्टी जर रस्त्यावर ठेवल्या तर त्या होत नसतात. त्याच्यासाठी म्हणजे त्याला सगळ्यात मोठं लागते ते बल्ल्या. त्याच्यानंतर आम्हाला 5 ते 6 क्विंटल दोरी लागते. ही दोरी सुद्धा नवीन दरवर्षी विकत आणावी लागते. ही सगळी यंत्रणा जी असते ती ही प्रत्यक्षात गेल्यानंतर लगेच ती होत नसते. त्याच्यामुळे साधारणतः 1 महिना झाला या सगळ्या यंत्रणेसाठी आम्ही कार्यरत आहोत. या सर्व काम करायसाठी आम्ही जे झटतो आहोत तो तो उद्देश जो असतो तो सफल झाला पाहिजे किंवा आपल्या कावडला कुठे त्रास नाही आला पाहिजे, कुठे प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. नव्या बल्ल्या असतात, आम्ही एकदा बल्ल्या वापरल्यानंतर त्या बल्ल्या पुन्हा आम्ही वापरत नाही. या आम्ही त्यांना देऊन देतो आणि दरवर्षी नवीन बल्ली, नवीन बांबू, नवीन दोरी याच्यावर हा स्ट्रक्चर पुन्हा उभा करतो. त्याचबरोबर जेवणाची जी व्यवस्था असते ते 2 वेळेचं जेवण साधारणतः एकदा 2000 आणि नंतर 2500 ते 3000 लोकांचं जेवण आम्हाला तयार करावं लागतं. तर याच्यासाठी सुद्धा आम्हाला डोनर्स किंवा मग सहभागी होणारे लोक यांच्याकडून ह्या व्यवस्था आधीच करून घ्याव्या लागतात. त्याचबरोबर पाण्याची जी व्यवस्था असते ती पाण्याची महत्त्वाची पूर्ण व्यवस्था आहे की इतक्या प्रवास करत असताना मुलांना पाणी लागतं, प्यायसाठी लागतं, तर ते गोड पाणी, त्याचं टँकर चांगलं असलं पाहिजे, त्यात क्लोरिनेटेड पाणी असलं पाहिजे, ज्याच्यामुळे त्यांना कोणता आजार नाही झाला पाहिजे. ह्या सगळ्यांची आम्ही काळजी घेतो. हे करत असताना आमचे जे आहेत संदीप भाऊ पवार, मनोज भाऊ गायकवाड, प्रकाश भाऊ गायकवाड, सुनील केळकर आदी आणि ज्यांचे ज्यांचे नावं घेईल तितके तितके कमी होतील. पण हे जे आमचे 5-7 जे आधीपासून त्याच्यामध्ये यंत्रणेत असतात की त्यांना सगळं आम्ही समजा हे काम करत असतो त्यांच्या नेतृत्वात.
वळूया कावड विशेष कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याला. दादा, आपण जनतेला सांस्कृतिक आणि धार्मिक संदेश काय द्याल?
कावड उत्सव जो आहे तो संपूर्ण भारतामध्ये असतो. अकोल्यामध्ये सुद्धा हा उत्सव शतकानुशतकाने परंपरेने सांस्कृतिकरित्या साजरा होतो. आमचा उद्देश हा आहे की याच्या मागून आपली संस्कृती जी आहे ती लोकांपर्यंत पोचली पाहिजे, लोकांना त्याचं महत्त्व समजलं पाहिजे. धार्मिकदृष्ट्या त्याचा विचार जर केला तर श्रावण महिन्यामध्ये जलाभिषेकाला जे महत्त्व आहे ते मोठ्या प्रमाणात असतं. आज आपण नदीतून जे पवित्र जल आणून जलाभिषेक करतो, त्याच्यामागचा आमचा उद्देश असा आहे की सर्वे भवतु सुखिनः सर्वे संतु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्ति मा कश्चित भाग दुःख भाग भवेत. याच्यामधून आमचं सर्व समाजासाठी, सर्व धर्मासाठी, सर्वांसाठी जे कल्याण हो या मोठ्या उदात्त हेतूने आम्ही हा उद्देश म्हणजे कावड काढण्याचा आहे आमचा. याच्यामध्ये फक्त हिंदूच नाही तर सर्व जे धर्मीय आहेत, जे जे जाती पंथीचे लोक आमच्यासोबत सहभागी असतात. आणि आमचा जो मूळ उद्देश आहे की धर्म संरक्षण, याच्यामधून आम्हाला नक्कीच हे आहे, अभिमान आहे की यामध्ये जे सभ्य सम्मिलित होतात ते मुलं कुठंही आम्हाला असं आढळलं नाही की त्याच्या माध्यमात त्या मुलांच्या माध्यमातून कोणते गैरवर्तन होतो. आज आमच्या या उत्सवाला 27 वर्ष होऊन आले. त्या 27 वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही जितक्या वेळ आज कावडचा उत्सव साजरा केला, याच्यामध्ये आमच्या शिवभक्तांकडून कधीही कोणत्याही समाजाला त्रास झालेला नाही आणि आम्ही कोणाला त्रास होऊ नये. आम्ही तर आमची संकल्पनाच ही आहे की आम्ही जो जलाभिषेक करू ज्याच्या माध्यमातून सर्व शहरवासियांचं, सर्व देशवासियांचं चांगलं हो आणि सर्वांचं कल्याण हो.
धन्यवाद दादा. कावड यात्रा ही फक्त धार्मिक आणि सांस्कृतिकच नसते हे आपल्याला दादांच्या वाणीतून कळलं. ती म्हणजे भक्तांच्या मनातली भक्ती असते हे आपल्याला दादांच्या संवादातून आज कळालं. दादा, Jan Abhiyan news चॅनलकडून आपले खूप खूप आभार मानते आणि आपल्या कावड यात्रेसाठी खूप खूप शुभेच्छा देते.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया. पाहत रहा Jan Abhiyan news. धन्यवाद.
धन्यवाद.